नमस्कार मंडळी, आज आहे गणेश स्थापनेचा दिवस आणि आज आपल्या घरी विराजमान होणार आहेत आपले गणपती बाप्पा. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात गणपती स्थापनेचा दिवस आणि त्याची जी विधी असते, जी पूजा असते, ते तुम्ही आज टप्प्याटप्प्याने आपल्या व्हिडिओमध्ये बघाल.
मोरया.
हां, पाठीव तू माझा इंट्रोडक्शन करू, पाठीव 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 तू.
जाऊ दे, मागे जाऊ दे जरा. हा,
इथं हल्लं काही.
बघ, सेंटर आहे, सेंटर आहे, बघ सेंटर आहे ना, बघ सेंटर आहे ना.
कपडा ठेवला होता कुठं?
त्याला ह्याच करायचं.
कपडा दे बघ, कपडा दे.
तेव्हा दिसला ना.
हा, असा असा, हा. खाली नको सोडू एक तर.
पहिलाच मडका कर ना. मडका होईल ना? होतोय मडका कर पहिला.
अम्मे पुढे वरती चैन आहेत, सुतान बांधायचं आहे, पाटी आहे, चैन आहे.
आता झुलाचा नाही, पसर पसर,
तो आतमध्ये गेलाय.
पसरायचा.
जा घे अजून ठेव.
हे घे.
हा बस टाक कपडा.
कवडा टाका. बाप्पाला बांधलेले आहे आपण राखी.
वाघवी भावजाई गौराईला भारी कुंकुटीला लाविला ग.
बाल कुठं आहे?
दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला.
आईच्या गावात.
हिरवे मालाला तांबरी वाट, आठवण माहेरची येते ग.
बाल कुठं आहे?
हा, बाळा काय करते?
इकडे बटाटे भाजी.
मंडळी, आपल्या घरी बाप्पाची स्थापना झाली आहे. तर मंडळी, बाप्पाच्या स्थापनेसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवतो. तर मी काही साहित्य जमा केलं आहे. त्यामध्ये आहे सर्वप्रथम दुर्वा, त्याच्यानंतर हा चिरडा, हे तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा गोमेटा आणि आपली फुलं. त्याचबरोबर गणपतीला 21 दुर्वांचा 21 जुड्यांचा हार बनवला आहे. आणि तुम्हाला गोमेटाने हे कशा प्रकारे वाहतात ते सुद्धा दाखवतो. आपण हा दुर्वा दोन्ही हातात पकडायचा आणि त्यांना क्रॉस करून गणपतीला वाहायचा असतो. तसंच हे प्रत्येक एक एक गोष्ट आपण गणपतीला वाहायची. हा आहे तिरडा. त्यानंतर आरतीचं ताट तर प्रत्येक घरी असतंच, त्याच्यामुळे ते तुम्हाला दाखवत नाही. आणि त्यानंतर आपल्याला गावदेवीतून, हे गावदेवीच्या मंदिरातून आपल्याला पोतं देतात. हे प्रत्येक घरी गावातली माणसं पोच करतात आणि ही पारंपरिक पद्धत आहे, कारण हे गणपतीला प्रत्येकाच्या घरी हे पोचवलं जातं. जशी माणसं जेवढी असतील तेवढं त्या माणसांना हे पोतं पोचवलं जातं. त्याबरोबर गणपती बाप्पाला पण आपण एक पोतं घालतो, त्याला पोतं म्हणतात, जे गावदेवीकडून आपल्याला असतं. असा हा उत्सव आहे. चालू आहे रक्षाबंधनचा कार्यक्रम. बहीण गावाला आणि भाऊ मुंबईला असल्यावर रक्षाबंधन गणपतीला होते.
असल्यामुळे भरपूर वर्षांनी आम्ही भेटतोय.
तुला सांग भाऊबीजेला यायला.
आणि संभाल कर बायचा.
भावाने
वर्षानुवर्ष राखी बांधित राहा.
ना बाईनी संभाल कर माझा.
होय.
काय मोठा आहे हे काय पेप्सी
लापसी
लापशी.
हा जेवतोय. मम्मी काय करते?
मोदक गणपतीला.
कितीचे असतात मोदक?
21 मोदकाचा नैवेद्य दाखवायचा.
21 मोदकाचं. मम्मीने एक वाटी पूर्ण खेचलं नाही.
पाल्याची भाजी, परत गोडी डाळ,
काय काय नैवेद्य लागतं?
घुमत होता तो मोठं रूम आहे, ह्याच्यात घुमत नाही तो जातो
पाल्याची भाजी, बटाट्याची भाजी,
आणि 21 मोदक.
त्याला तसा पाहिजे होता.
उकडी बटाट्याची भाजी आणि भात डाळ
ओके. आणि भात, डाळ कोणती? ती गोडीवाली.
गोडी आणि ना मुगाची
ओके. मसूरची, मुगाची, मुगाची डाळ.
कसं झालं तसं नाही बोलत आहे मग काका आणतात ते
आणि पाल्याची भाजी.
ओके.
चांगले आहेत, मग याच्याकडनं घेण्यापेक्षा
हां, आणि दही.
मग आपल्याकडनं घेऊ दे, आपण घेतलं म्हणून घेतले ते.
असा आजचा नैवेद्य असेल.
तर तिकडून आणतात मुलगी
आजचा नैवेद्य.
झालं की आम्हाला सांगा.
चांगले आहेत मग.
हां.
लय झालंय.
काय चाललं रे?
तो धोती टाकायला पाहिजे ना रे.
काय
मला नको धोती धोती
धोती कुठं आहे तुझी?
नको आहे तर मला.
हो काय
काय मोदक
तू तरी केलं होतंस काय?
काय
आपले गाजर केले मात्र सगळे.
हा
मी गेलाय.
काय
तुला गेला नाही तिथे वाटी. मी पण गेलाय.
काय केलं?
गणपती.
गणपती केला होता. कुठे आहे तुमचं गणपती? दाखवा मला.
जा बघ, तुला दाखवतो चल.
माझा गणपती घरात.
दाखवायला आणा यार.
अरे देव पूजेला बघ, हे केली ना.
का
देवाला काढायचं कसं?
कसं येडा होता.
असं.
व्हिडिओ चल बघ, दाखवतो. पूजा बिजा केला ना त्यानं.
चल विदा तुझं दाखव. चल.
अगरबत्ती आतमध्ये घरात
देवपूजन कुठे ठेवलं ना? घरात देव
मग ना बाहेर
भाऊ कुठे आहे?
हे यांचं म्हणतात गणपती. तुझा देव कुठं आहे?
घरात आतमध्ये.
पूजेला लागलं पण पूजेला लागले.
काय?
दादा मला दाखवायला आणा गणपती, आपण कॅमेऱ्यात घ्यावे त्यांना.
तोड जा. जा, वेदूचा बसवलेला आहे.
दादा तुमच्या प्रत्येकाचे देव गणपती आणा, आपण दाखवा.
पण मी बसवला यार.
मग परत बसव ना.
जा जा जा
नाही नाही
तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिजे तर गणपती. गणपती कसा असतो
हाताने लगेच
हा. मोदक, मोदक लय मोठा आहे रे. मंदिर मामा कुठं आहे?
उंदीत नाही बाबा.
फिरायला गेला.
उंदीर मामा बनवायला नाही. थांब, मी आलो.
होय.
आणि शिर्या.
बनवून देशील?
कोण मी? मी बनवतोय ना. ना तुमचं गणपती पाहिजेत, कॅमेऱ्यात पाहिजेत, जा घेऊन या.
दर्शन थांब, मी येतो शिर्या तुझा गणपती.
आणि इथं बसवा लाईनीत. मंडळी, तुम्ही बघणार आहात लहान मुलांनी बनवलेले गणपती, ते पण चिनी मातीचे आणि मातीचे. चला,
थांब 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 जरा थांब जरा जरा.
हा कोणी तू बनवतोयस? हा कोणी बनवलाय?
अर्ण.
तू बनवतोय अजून?
हात तुटलाय.
मग हात सरळ कर, सरळ करतो. अरे पाऊस आला,
थांब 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 जरा थांब.
थांबूया. अरे मोदक भारी आहे रे तुझा.
अरे शिर्या.
ह्याची दोन दोन मोदक आहे. हुंदीर मामा कुठे आहे? लहानपण देगा देवा हे असे.
अरे शिर्या.
शिर्या बनव पटकन.
पाणी आण.
तुझा काढणार आहेस? तुझा बनवला आहेस? दिसायचं आहे तुला? दिसायचं आहे?
युट्यूबला दिसशील.
नको त्याला, राहू दे.
कंठी जलके बाल मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, सुंदर रेणू कोरे चरणी घागरिया, जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगलमूर्ती मूर्ती, जय देव जय देव. धुळधुळा येती हाती मोदक लाडू घेऊन या ताटी,
त्यांच्या संगटी जाऊन पावते, दास विना मी तो तुझ्या चरणाची. जय देव जय देव.
गणराया हो श्री गणराया, सकल देवादी तू देव माझा, जय देव जय देव.